मित्रांनो, हे आहे Karad तालुक्यातील Aane हे गाव. नदी किनारी वसलेलं, शेतीप्रधान, हिरव्यागार शिवाराने सजलेलं, परंपरा आणि संस्कृती जपणारं गाव. इथं एक वेगळंच वैशिष्ट्य आहे, एकत्रितपणा, भक्तिभाव आणि देवावरचा दृढ विश्वास. आणि आज या गावामध्ये घडणार आहे एक खास सोहळा, तो म्हणजे जोतिबाचा जागर. मला सांगा, आता जो जोतिबाला नैवेद्य आणलाय तुम्ही, त्या नैवेद्यामध्ये काय काय आणलं जातं ते सांगा जरा.
धपाटी, दहीभात, उसळ, वडी, भजी, भाज्या, इतर सर्व भाज्या, कडाकणी.
हे ना?
हा.
नमस्कार मित्रांनो, मी विक्रम पाटील. आज आपण आहोत Karad तालुक्यातील Aane या गावामध्ये आणि आज इथं आहे जोतिबाचा जागर.
हे जोतिबाचं मंदिर एक वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे. जोतिबाची जी ख्याती आहे त्या ख्यातीला या पंचक्रोशीतील माणसं मानतात. इथं पेरणीचा कौल घेतला जातो आणि कौल घेऊनच प्रत्येक गोष्ट केली जाते.
भले रान पेरणीला आला असलं तरी देवानं कौल दिल्याशिवाय तुमच्याकडे पेरणी
पेरणी होत नाही आणि ही पेरणी आमच्या देवाच्या कौलावरती या पंचक्रोशीमध्ये अवलंबून असते.